अहमदनगर शहरातील स्टेशन रोड परिसरातील बॉईज हायस्कूल प्रांगणामध्ये ख्रिस्त जन्मावर आधारित ख्रिसमस कंटाटा हे संगीत महानाट्य सादर करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्यात ख्रिस्त जन्मावर आधारित नाटक प्रथमच सादर करण्यात आलं. एकाच मंचावर 100 कलाकारांचा सहभाग असलेले ख्रिसमस कंटाटा हे धार्मिक नाटक अहमदनगर शहरातील स्टेशन रोड परिसरातील बॉईज हायस्कूल प्रांगणात सादर करण्यात आलं. भव्य मंचावरील कलाकारांचा सहज वावर, उत्तम अभिनय, प्रत्यक्ष दृश्यातील जिवंत सादरीकरण, लक्षवेधी संवाद, थरारक दृश्य, तत्कालीन समर्पक वेशभूषा, समायोजित प्रकाश योजना ही या नाटकाची ठळक वैशिष्ट्ये आहे. सिलेफ अर्थात ख्रिश्चन लीडर्स फेलोशिप ही संस्था या संगीत नाटकाची निर्माता आहे. या नाटकाचं आयोजन अहमदनगर शहर अल्पसंख्याक congress विभाग शहराध्यक्ष आणि अहमदनगर फेथ फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत उजागरे यांनी केलं होतं. तर या संगीत नाटकास सकल समाजातील सर्वस्तरीय प्रेक्षकांनी उपस्थिती दर्शवली हे आणखी एक वैशिष्ट्य. तर हे नाटक पाहण्यासाठी बॉईज हायस्कूलच्या संपूर्ण मैदान प्रेक्षकांनी तुडुंब भरलं होतं. नाटकातील अनेक दृश्यांना प्रेक्षकांनी टाळ्या वाजवत वाहवा मिळवून दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अहमदनगर पहिली मंडळी PTR number D 18 Hume memorial चर्चचे आचार्य अध्यक्ष रेव्हरंड सनी मिसाळ यांनी कार्यक्रम यशस्वीता, आयोजन, सहकार्य यास अनुसरून प्रार्थना केली. यानंतर अहमदनगर चर्च काउन्सिलचे सेक्रेटरी रेव्हरंड सुनील भांबळ यांनी देशातील सर्व राज्यकर्ते आणि नागरिकांसाठी मध्यस्थींसाठी प्रार्थना केली. ब्रदर स्टेफन गायकवाड यांनी उपकार स्तुतीचं विशेष गीत सादर केलं. या गीताचं प्रेक्षकांनी कौतुक केलं. ट्रू गॉस्पेल चर्च पुणे या क्वायर ग्रुपने विशेष भक्तिगीतं सादर केली. बूथ हॉस्पिटलच्या क्वायर ग्रुपने देखील ख्रिस्तजन्म आधारित उत्तम गीत सादर केलं. संगीत नाटकानंतर सोलापूर येथील पास्टर रेव्हरंड पन्हाळकर यांनी ख्रिस्त या जगात कोणा एका विशिष्ट समुदायासाठी नव्हे तर संपूर्ण मनुष्य जातीसाठी जन्मास आला हे आपल्या संदेशातून स्पष्ट केलं. अशा कलाकृती खऱ्या अर्थाने लोकप्रबोधन करतात, त्यामुळे नियमितपणे अशा कलाकृती निर्माण होऊन लोकांसमोर आल्या पाहिजे अशी भावना प्रेक्षकांनी व्यक्त केली. तर कार्यक्रमाच्या शेवटी आयोजक चंद्रकांत उजागरे यांनी उपस्थितांचे आणि मदतगारांचे आभार मानले. तर यावेळी अहमदनगर congress शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, congress पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते Raju Dethe, pastor Danny Gangavane, Prashant Thorat, brother Ashok Gaikwad, Lalit Kamble, Amol Kedari, Daniel Kalokhe, Rohit Maske, माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी रेव्हरंड सनी मिसाळ यांनी सर्वांसाठी आशीर्वादाची प्रार्थना केली. प्रतिनिधी अरबाज सय्यद, news today 24, ahmednagar.